नमस्कार, मी ज्ञानेश्वर म्हात्रे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. सहज मी गावात आज निघालो, काही दहीहंडी लहान लहान मुलांच्या बघत आहे, तर तिथून मी निघालो आणि इथे बघा मच्छिंद्र पाटील दहीहंडी बांधत आहे. आणि बघूया, इथून मी लगेच आता आमच्या घरी जाणार आहे, कारण आमच्या ही रिहर्सल टाईम आहे. इथून आमच्या घराजवळ सुद्धा लहान लहान मुलांची हंडी असते. आणि ही बघा, मी आमच्या घराजवळ आलोय, इथे दही हंडीची तयारी होत आहे. लहान मुलांवर पाणी फेकलं जातं, हीच तर मजा असते दहीहंडीची. आणि आमची ही वर्षानुवर्ष चालणारी दहीहंडी आहे, छोटी लहानच असते, पण ती आमच्या देव्हाऱ्यातली दहीहंडी आहे. आणि बघा मुलं आणि मयुरी बघा तिथून पाणी फेकते त्यांच्या ते, त्यांना अजून मजा येते त्या गोष्टीची का पाणी फेकतात लहान लहान मुलं. जास्त नाही, एक दोनच थर लागतील. आणि इकडे बघा मुलं इथे काय करतात, पाणी जमा करतात, पाण्याची सोय करतात का इकडे. आणि यांचे काहीतरी गेम प्लॅन चालले, काय करायचं. आणि इकडे बघा आमच्या घरातल्या मुलीसुद्धा आलेल्या आहेत. आणि इकडे बघा मस्तपैकी कृष्णा बनलेला आहे आणि राधा बनलेली आहे कुमुद. तर ह्या मुली आमच्या घरातल्या सगळ्या बघत आहेत. आणि बघा हीच परंपरा आहे आमच्या घरातली, लहानच मुलं एकदम दहीहंडी फोडतात. आणि आमची आई तिच्या अंगात येतं देवी. आणि ही बघा दहीहंडी फोडलेली आहे दुसऱ्याच थरावरती, दोन एक्के लावले होते. आणि आता बघा इकडे काय चालले यांचा, हा यांचा विचार चालले का आता आपण काय करायचं पुढे, पुढे कुठली दहीहंडी फोडायची. बघा आर्यन विचार करतो आणि त्यांना काहीतरी सांगतो, बघूया. तर ही बघ इथे गाणं लावले आणि त्याच्यावर अलगूट डान्स पण करते. आणि आणि प्रसाद दरवर्षीप्रमाणे प्रसाद सुद्धा असतो दहीहंडीचा. आणि तो खाऊन आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आमच्या काकांच्या इथे आले, त्यांच्या इथे सुद्धा दहीहंडी छोटीशीच असते, ती सुद्धा दोनच थरावरती. तुम्ही विचार करा यांच्या हंड्या सर्व छोट्याच कशा, पण असं नाही, या सगळ्या आमच्या परंपरेनुसारच दहीहंडी होते, जास्त उंच टांगली जात नाही. आणि बघा त्यांचाच मुलगा पूर्वज याने ती दहीहंडी फोडली, दुसऱ्या थरावरतीच फोडलेली आहे. आणि फोडण्याचा प्रयत्न करता अजून फुटलेली नाही, आणि मला वाटतं आता फुटलेली आहे. आणि सगळे टाळ्या मारत आहे. आता फुटलेली आहे दहीहंडी. आणि ही दहीहंडी फोडून आता आमची अजून एक हंडी आहे घरातली तिसरी, ती थोडी उंच आहे, ती ती पण दुसऱ्या थरावरती फुटणार आहे. बघूया. इकडे दहीहंडी आहे, सर्वजण तिसऱ्या हंडीला जात आहेत. आता ही तिसरी मला वाटतं माझी चौथी, कारण मी अगोदर मच्छिंद्र पाटील यांच्या इकडे सुद्धा गेलो होतो. ही बघा एवढ्या उंच ही हंडी टांगले आहे, पण तरी दुसऱ्या तिसऱ्या थराच्या आसपासच आहे. बघा लावण्याचा प्रयत्न करतात. मी सुद्धा तिथे, कारण कोणी पडला तर त्याला धरण्यासाठी उभा आहे दहीहंडी. आणि आता सध्या मी चढण्याचा प्रयत्न करतो, कारण मला असाच विचार केला की मी पण चढतो, पण नाही, कारण ही लहान मुलांची हंडी आहे. बघा दुसऱ्या थरावरती तो पोचलेला आहे, पण तरी तिसरा थर लावायचा प्रयत्न करतात, कारण त्यांना असं वाटतं आज कोणाला तरी तिसरा मुलगा अजून वरती चढवावा. हे बघा आता तिसरा मुलगा. आणि मी सुद्धा एक मुलगी तिथे अशी तिची इच्छा होती खूप, निधी, तिला वाटतं की मला सुद्धा हे करावं, चढायचं वरती. आणि हे बघा कुंशने हंडी फोडले आणि अंश त्याच्या खाली त्याच्यावरती तो उभा आहे कुंश, आणि हंडी फोडले आणि तिकडून पाणीसुद्धा खूप फेकलं जातं. आणि हे बघा माझ्या अंगावर ते हंडीमधून दही ते सगळं अंगावर पडलेलं आहे. आणि इकडे बघा सर्वजण, आणि इकडे पाणी मारतो, <laughs> पाणीसुद्धा, पाण्याची सोय आहे, सगळीजण बघतात. छोटीशी हंडी, आमच्या घरातले तीन हंडे असतात आणि सर्व हंडी फोडल्यानंतर आता त्यांचा विचार असं चालले. आणि आमची वहिनी ती सुद्धा त्या हंडीचा एन्जॉय करते. आणि इकडे बघा आमच्या घरातल्या मुली सर्व इकडे आहेत. आणि प्रीती ही काहीतरी सांगत आहे, कारण इथे गाण्याचा खूप आवाज असल्यामुळे मी स्वतः लिपसिंग केलेली, कारण काय होणार आहे लगेच आम्हाला लिपसिंग नाही केली, गाण्याचा आवाज बाहेरून आला तर लगेच कॉपीराईट येतं. आणि त्याच गाण्यांवर इकडे बघा एक मुलगा खूप नाचत आहे, त्याने खूप मजा घेतली आणि त्यांनी तर खरोखर त्याला आज काहीतरी <laughs> नवीन भेटले आणि तो तर खूप डान्स करतो, खूप मजा करतो. केव्हापासून आम्ही बघतो तो गोल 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 फिरून फिरून डान्स करतो. आणि इकडे बघा आता जी दहीहंडी फुटलेली आहे, सर्व घर घरी जाण्याची तयारी करतात. त्याच्यामुळे तुम्ही हा व्लॉग बघितल्याबद्दल तुमचं.